की आम्ही कालच हा विषय मांडला की त्यांना जी आहे ती जागा भेटत नाहीये आणि त्या विषयावरती सरकारच्या वतीने हितेन गावकर यांनी आपलं स्पष्टीकरण दिलं की आम्ही त्याची केअर करू आणि डीसीपी कॉर्डिनेट करतील लोकल ऑथॉरिटी सोबत संध्याकाळपर्यंत तसं काय घडलं नाही म्हणून मी डीसीपी जे आहे तिकडचे त्यांच्याशी फोनवर बोललो आणि त्यांना त्यांच्या सांगण्याप्रमाणे कोर्टामध्ये जे सबमिशन झाले त्याबाबत पत्र दिलं असता आज त्यांनी सकाळी बोलवलं त्यांना पीडितांच्या लोकांना आता ते जातील तिकडे आणि त्यांना दफनभूमीच्या दोन तीन काय स्पॉट सांगितलेले आहेत त्या स्पॉटच्या अनुषंगाने दफन करण्यात येणार आहे ती पवडी संरक्षणाची जी काही मागणी आहे त्यांची सरकारने त्याच्यावरती समानतेच्या अधिकाराच्या अंतर्गत जसा किरीट सोमयाला पटकन संरक्षण ज्या पद्धतीने दिलं जातं त्याच पद्धतीने यांच्या गुन्ह्यामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी पत्र व्यवहार वगैरे केलाय तर किरीट सोमायाच्या तुलनेत यांना जे आहे जास्त संरक्षणाची गरज आहे आणि यांचं प्रकरण यांच्या जीवतात जास्त धोका याच्या जा यांच्यावरती अगोदर पण अटॅक झालेले ते प्रकरण झाल्यानंतर आणि त्याच्यामुळे यांना संरक्षण गरजेचं आहे की आमच्या आम वकिलांना देखील संरक्षण मिळायला पाहिजे हा बरोबर आहे मी सोशल मीडियावरती बघतोय अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आहेत की वकिलांच्या मुलीसोबत असं घडायला पाहिजे होतं मग त्यांना कळलं असतं अनेक लोक अशा पद्धतीने म्हणत आणि सत्ताधाऱ्यांचं हे स्पॉन्सर्ड आहे असं माझं स्पष्ट मत आहे कारण की मी अजूनपर्यंत ती चार्जशीट काय पाहिलेली नाही त्याच्या आधीच सरकारने आणि सत्ताधाऱ्यांनी एक बाव उचवला की हा कन्व्हिक्टेड आहे गुन्हेगार आहे अजून चार्जशीटच कोर्टासमोर आलं नव्हतं ज्या दिवशी चार्जशीट आलं त्या दिवशी एन्काउंटर झालेलं आहे तर हे कुणालाच कोणालाच माहिती नाहीये कोणीच पेपर वाचलेला नाहीये का त्याचा स्पेसिफिक त्याच्यामध्ये रोल काय तर म्हणून त्याला जरी त्याचा रोल असता तो जिवंत असता तर ट्रायलमध्ये कळाला असतं तो खोर की तो खरोखर गुन्हेगार आहे की नाही पण शॉर्टकट मेथड वापरून त्याला इलिमिनेट केलंय आणि त्या शाळेतले जे मेन आरोपी आहेत ते अजून पोलिसांच्या हाती लागत नाहीत हे सरकारचं अपयश आहे असं माझं स्पष्ट मत आहे आणि म्हणून ही लढाई लढण्यासाठी आम त्यांचं पीडितांचं म्हणणं आहे की माझं जिवंत राहणं आवश्यक आहे आणि याच्या आधी पण माझ्यावर काय अटॅक्स वगैरे हो होऊन गेलेले आहेत संरक्षण कमी आहे म्हणून त्यांनी ती त्यांच्या पद्धतीने मागणी केलेली आहे चार्जशीट साठी तुम्ही अर्ज केलेला आहे तुमचा अर्ज काय होता आम्ही जे केलेला आहे की आम्हाला आमच्या जो अशी हे आहेत पिटीशनर त्या डिसिस जे मयत इस्माचे वडील त्यांचं हे असंच म्हणणं आहे की माझ्या मुलाला जर तो गुन्हेगार असेल तर कोर्टाने दोषी ठरवून त्याला फासावर लटकावला असतं तर हरकत नव्हती परंतु आपल्या क्रिमिनल सिस्टम मध्ये आरोपीची जी बाजू मांडण्याचा जो अधिकार आहे पोलिसांना अधिकार काय काय आहेत अटक करण्याचे अधिकार आहेत पोलिसांना दोषारोपपत्र दाखल करण्याचे अधिकार आहेत पोलिसांना रिमांडमध्ये आरोपी घेण्यासाठी कोर्टाला निवेदन करण्याचा अधिकार आहे आणि आरोपीला एकमेव अधिकार असतो उलट तपासचा उलट तपासचा अधिकार कधी तो वापरू शकतो कोर्टामध्ये दोषारोपपत्र दाखल केल्यानंतर त्या पुण्यामध्ये चार्ज फ्रेम केल्यानंतर आणि त्याचा जो क्रॉस एक्झामिनेशनचा अधिकार आहे तो त्याचा इलिमिनेट केल्यामुळे त्याला मारून टाकल्यामुळे तो अधिकार गेलेला आणि सत्य लोकांपासून पासून येण्यापासून हे रोखलं गेलेलं आहे आणि म्हणून जो आरोपीचा अधिकार आहे तो यांनी हिरावून घेतल्यामुळे तर ह्या पद्धतीने शॉर्टकट करून कुठेतरी याच्यामध्ये एका संशयाचा वास येतोय आणि आता अधिकच घाईचं होईल का, का नेमका त्यांनी गुन्हा केलाय की नाही हे पाहणं